MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
नमस्कार, मी वैष्णवी झगडे. अ, मी अ, प्रशांतदादा भागवत युवा मंचतर्फे प्रशांतदादा भागवत यांनी महिला दिनानिमित्त आठ मार्च रोजी अ, सर्व म- भा आपल्या भागातील महि माता भगिनींसाठी महामिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या मा कार्यक्रमामध्ये प्रशांतदादा यांनी दहा लकी ड्रॉमध्ये मह महिलांसाठी हेलिकॉप्टर राईड ठेवली आहे. त्याची आम्हा सर्व महिलांमध्ये खूप अशी अ, उत्सुकता निर्माण झालेली आहे. या कार्यक्रम अशा कार्यक्रमामध्ये कोणीच अशा प्रकारचं हेलिकॉप्टर राईड हे कधीच महिलांनी आ हे केलं नव्हतं. त्याचं महिलांमध्ये आम्हा खूप आकर्षण झालेलं आहे. त्यामुळे सर्वच महिलांची ह्या कार्यक्रमाबद्दल खूप क्रेज निर्माण झालेली आहे. तसेच महिलांसाठी दादांनी विविध प्रकारच्या भेटवस्तूही ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक महिलेला सुद्धा रिटर्न गिफ्ट देणार आहेत. त्यामुळे सर्व माता भगिनींमध्ये या कार्यक्रमाची खूप उत्सुकता निर्माण झालेली आहे. तसेच ह्या भागामध्ये असा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम कधीच कोणत्या भागात झाला नव्हता. प्रशांतदादांच्या मार्फत हा कार्यक्रम इथे खूप मोठ्या प्रमाणात, मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात इथे चालू आठ मार्च रोजी होणार आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.